नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्हाला तर थंबनेल बघून समजलंच असेल, तर आज आपण करत आहोत केळाची पुरणपोळी. करायला अगदी सोपी आहे आणि खायला म्हणाला तर भन्नाट आहे. पुरणपोळी अगदी कमीत कमी वेळेमध्ये होते आणि पोळ्या तर तुम्ही बघितल्या जाता किती टम्म फुगणाऱ्या होतात आणि आतमधलं सारण बघा अगदी कडेपर्यंत गेलेलं आहे. तुमच्या मनात येईल काहीतरी गोड खायचं असेल किंवा नैवेद्य करायचं असेल त्यावेळेस तुम्ही नक्की ही पोळी करू शकता. चला तर आता मग ही नेमकी कशी बनवायची ते पाहूयात. सुरुवातीला ना आपण कणिक मळून घेऊयात. त्यासाठी घरामध्ये जे तुम्ही गव्हाचं पीठ वापरता ते इथं घ्यायचं आहे, किंवा तुम्ही 1 कप गव्हाचं पीठ 1 कप मैदा घेतला तरी चालेल किंवा मैदाच वापरला तरीसुद्धा चालेल, हे पूर्णपणे तुमची आवड आहे. पण इथं 2 कप इतकं चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलं. रंगासाठी पाव चमच इतकी हळद घातली आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता ह्या पिठामध्ये हळद मीठ मिक्स झालं पाहिजे का नाही, मग आता आपण हाताने असं चोळून घेणार आहोत. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला कणिक मळून घ्यायचे. पाणी एकदम घालायचं नाही, नाहीतर हे पीठ पातळ होतं. आपल्याला हे पीठ पातळ करायचं आहे, पण मर्दून मर्दून पातळ करायचं आहे, हे तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. बघू शकता इथं पीठ आपल्याला कसं मळून घ्यायचं आहे. अगदी असं दाबून दाबून चेंबून चेंबून हे पीठ मळून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही पीठ मळाल तितकं तुमची पुरणपोळी अगदी मऊ लुसलुशीत अशी होते. पण जर हे पीठ तुम्ही चांगलं मळलं गेलं नाही तर पोळी तर फुलणारच नाही, शिवाय ह्याच्या कडासुद्धा चिरल्या जातील आणि मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी ही आपली होत नाही. त्याच्यामुळे जितकं पीठ मळता येतं तितकं थोडा थोडा पाण्याचा हात घ्यायचा आणि हे पीठ मर्दून घ्यायचं. बघा इथं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे पोळीसाठी पीठ कसं असावं. छान असं मळून घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. तुमच्या चांगल्या गव्हाचं पीठ असेल तर इथं तुम्ही संपूर्ण गव्हाचं पीठ घ्या. जर राशनच्या गव्हाचं पीठ असेल तर थोडासा त्याच्यामध्ये मैदा ॲड करू शकता. आता इथं बघा पीठ आपलं किती छान चिकनं असं मळून झालं. आता 2 कप गव्हाच्या पिठाला मळण्यासाठी 0.75 कप इतकं पाणी लागलेलं आहे. वरून थोडंसं तेल आपण लावूयात, म्हणजे पिठाचं वरलं आवरण आहे ना ते कडक होणार नाही. आता आपण मळलेलं पीठ ना एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूयात आणि बाजूची आपण तयारी करूयात. तोपर्यंत आपलं पीठ का नाही छान असं भिजलं जाईल. जवळजवळ हे पीठ 15 ते 20 मिनटं भिजत ठेवायचं, म्हणजे पोळ्या आपल्या छान येतात. आता आपण पुरणपोळीचं पुरण करून घेऊयात. त्यासाठी गॅस चालू करून पॅन ठेवला. पॅनमध्ये 1 चमच तूप घालून घेतलं. तूप गरम झालं की याच्यामध्ये घालायचं आपल्याला रवा. ह्याला चिरोटी रवासुद्धा म्हणतात बरं का, म्हणजे हा एकदम बारीकसा रवा आहे तोच घ्यायचा आहे. तुम्ही जर मोठा रवा वापरत असाल तर तो एकदम मिक्सरला फिरवून घ्या, तेव्हा तो बारीक होईल, मग तुम्ही वापरू शकता. आता अर्धा कप रवा ना छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅस हा बारीक ठेवायचा, म्हणजे रवा हा आपला छान असा भाजला जातो. आपल्याला जास्त लालसरसुद्धा रवा करायचा नाही किंवा कच्चासुद्धा ठेवायचा नाही. आपला रवा भाजतोय तोपर्यंत आपल्याला दुसरी एक तयारी बाजूला करून घ्यायची आहे. ते म्हणजे बघा आज आपण केळाची पुरणपोळी करत आहोत का नाही, त्याच्यासाठी आपल्याला हवं केळ. तर इथं जरा मध्यम आकाराची 3 केळं घेतली. तुमची ह्याच्यापेक्षा जर बारीक केळी असेल ना तर तुम्ही 4 वापरलात तरीसुद्धा चालेल.
तर ही जरा बारीक केळी आहेत पण जाडीला जाड आहेत असल्यामुळे इथं मी 3च केळी वापरलेत. 4 वापरलात तरीसुद्धा काहीच फरक पडत नाही. आता बघा तिन्ही केळं का नाही आपल्याला सोलून ह्याच्यावरच्या अशा चकत्या करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. केळ सोलण्याची पण एक पद्धत आहे बघा. केळ वरून सोलायचं आणि खाल्ल्या बाजून सोलायचं नाही, चकत्या पाडून घ्यायच्या बघा ह्या पद्धतीने, म्हणजे केळ आपल्या हाताला जास्त चिटकत नाही. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ना दूध पाणी न घालता आपल्याला छान अशी केळाची प्युरी करून घ्यायची आहे बघा ह्या पद्धतीने. मस्त असं आपल्या इथं केळ वाटलं गेलेलं आहे. तोपर्यंत बाजूला बघा बारीक गॅस ठेवून रवासुद्धा मी इथं मध्येत मध्येत भाजत होते. केळाची प्युरी केल्यानंतर आपल्याला जरासुद्धा वेळ वाया न घालता लगेच घालून घ्यायचे आहे, कारण केळ असल्यामुळे ना ते लगेच काळं पडतं. ज्यावेळेस आपल्याला हे केळ्याचं मिश्रण टाकायचं आहे त्याच्या अगोदरच आपल्याला हे मिक्सरला ह्याची प्युरी करून घ्यायची आहे, म्हणजे अगोदर करून ठेवायची नाही. आता तयार केलेली केळ्याची प्युरी ना लगेच आपल्याला ह्या रव्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि फटाफट असं आपण मिसळून घेणार आहोत. गॅस इथं बारीकच ठेवलेला आहे. आता बघा इथे छान असं जे केळ्याचा ओलसरपणा होता पूर्ण रव्याने असा शोषून घेतलेला आहे. आता गोडसाठी इथं वापरत आहे मी गूळ. तर गूळ बघा अर्धा कप इतका वापरलेला आहे. अर्धा कप रवासाठी अर्धा कप गूळ वापरलेला आहे. इथं ना जी केळी वापरली ती पिकलेली केळी वापरली, केळीसुद्धा गोड होती त्याच्यामुळे पुरणपोळी ही छान गोड झाली. हवं तर तुम्ही थोडंसं गुळाचं प्रमाण वाढवू शकता. आता गूळ घातल्यानंतर छान असं आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. गूळ इथं मी गूळची पावडर वापरलेला आहे. तुम्ही गूळ ना बारीक बारीक चिरून वापरा किंवा गूळ हा किसून वापरला तरीसुद्धा चालेल. गूळ घातल्यानंतर सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. थोडंसं तुम्हाला मिश्रण ओलसर दिसेल पण जसजसं आपण हलवत राहू तसं तसं छान असं याला बाइंडिंग येते, एक गोळा तयार होतो. छान असा याचा गोळा तयार झाला की वरून आपल्याला वेलची पूड आणि थोडंसं ना जायफळ किसून घ्यायचं आहे. आता आपण छानही मिसळून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही सुकं खोबरं ना थोडंसं भाजूनसुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता. आता बघा छान असं इथं आपलं पुरण तयार झालं जसं आपल्याला पाहिजे तसं. आता आपण इथं गॅस बंद करणार आहोत. तयार झालेलं पुरण आपण खाली एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता हे पुरण ना पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला मग पोळ्या करायला घ्यायचे आहेत. आता हे बघा पुरण आपलं थंड झालं तर छान असं आपण हे मळून घेऊयात आणि ह्याचे जसं आपण पुरणपोळीमध्ये हुंडा करतो का नाही तसा करायचा आहे. मग पुरण आपण पुरणपोळीमध्ये कसं भरतो तर ह्याचे छोटे छोटे गोळे इथं करून घेणार आहे. म्हणजे ना पुरणपोळीचा उंडा करायला अजिबात वेळ लागत नाही. आता तुम्हाला हवं तितकं तुम्ही पुरण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा अधिक भरू शकता. पण इथं बघा जरा मी पुरण जास्तच भरत आहे, कारण जितकं पुरण जास्त तितकं पुरणपोळी खायला छान लागते. तुम्ही ह्याच्यापेक्षा कमी पुरण भरून जास्त पोळ्या करू शकता. अर्धा कप रवा आणि आपण 3 केळी वापरली त्याच्यापासून 5 इतके आपल्या ह्या पोळ्या तयार होतात. तर बघा 5 इतकं आपले हे पुरणाचे उंडे तयार करून झाले. आता ना आपण हे बाजूला ठेवूयात आणि पोळी करायच्या तयारीला लागूयात. त्यासाठी खाली एखादा कापड टाकायचा कॉटनचा, म्हणजे आपला पोलीपाट ना हालत नाही. स्वच्छ असा पोलीपाट आणि बेलणं घ्यायचा आहे. बघा इथे आपण पुरण करूसपर्यंत का नाही आपली कणिकसुद्धा छान अशी भिजली गेलेली आहे.
आता आपण उंडा करून घेणार आहोत. त्याच्यातलाच एक छोटा गोळा घ्यायचा, पूर्णापेक्षा कमी असा आपला कणकेचा गोळा असावा. थोडंसं सुकं पीठ ह्याच्यावरती भुरभुरून आपण ह्याची पारी करून घेणार आहोत. आणि आपण तयार केलेलं जे पुरण होतं का नाही त्याचा एक हुंडा ह्याच्यामध्ये ठेवणार आहोत. हे असं पुरणाचा हुंडा किंवा गोळा म्हणू शकता, असं करून ठेवले की आपल्याला ना पारीमध्ये घेऊन लगेच ठेवता येतो. आणि छान असा आपण उंडा करून घेणार आहोत. अगदी आपण पुरणपोळीला करतो ना तसंच करायचं आहे. आता वरचं जे टोक आहे ते तुम्ही तिथंच दुमडू शकता किंवा काढून बाजूला ठेवू शकता. आता बघा आपल्याला असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जे सारण आहे किंवा ते पुरण आहे आपल्या सगळीकडे पसरलं गेलं पाहिजे. आता याच्यावरती आपण थोडंसं सुकं पीठ भुरभुरून ना पोळी लाटून घेणार आहोत. अलगद हाताने लाटायचे, आपल्याला जास्त जोरात लाटायचे नाही. पण एरवी काय करतो, चणा डाळ शिजवून त्याचं पुरण करतो, पण त्याच्यापेक्षा ना ही करायला पोळी अगदी सोपी आहे. म्हणजे डाळ शिजवायला नको, वाटायला नको, एकदम सोपी पद्धत आहे. म्हणजे कधी तुमच्या मनात येईल तेव्हा तुम्ही ह्याची पुरणपोळी करू शकता. कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपण ना केळी आणतो तर ती जरा जास्त पिकली तर वरून जरा काळपट दिसतात, मग मुलं खायला नको म्हणतात. मग ती केळी फेकून न देताना तुम्ही ही अशी पोळी करू शकता, म्हणजे केळांचा वापर करून. आणि ना करायला एकदम सोपी आहे ही पुरणपोळी. ह्याच्यासाठी साहित्यसुद्धा तुम्हाला काही बाहेर आणायला लागत नाही. रवा आपल्या घरामध्ये असतो, गव्हाचं पीठ आपल्या घरामध्ये असतं, केळी वापरून तुम्ही ही पुरणपोळी करू शकता. कमीत कमी वेळामध्ये ह्या पुरणपोळी बनवून तयार होतात. बघा इथं छान एकसारखी सगळीकडं सारण पसरलेली इथं आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. आता आपण ही भाजून घेणार आहोत. त्याच्यासाठी गॅस चालू करून अगोदरच तवा गरम करायला ठेवला होता. याच्यामध्ये थोडंसं तूप घालून घेतलं, तुम्ही तेल घातलात तरीसुद्धा चालेल. आता आपण लाटून घेतलेली पुरणपोळी ह्याच्यामध्ये घालून ह्याला बघा वरतून थोडेसे असे छोटे छोटे बबल्स आले की आपल्याला ही पुरणपोळी पलटी करून घ्यायची आहे. आता तुम्ही इथं बघा पुरणपोळी कशी फुललेली आहे. मी व्हिडिओ कुठेही स्किप केलेला नाही तुम्हाला दाखवण्यासाठी. बघू शकता छान टम्म फुगणारी आपली इथं पुरणपोळी बनवून तयार होते. वरून थोडंसं इथं तेल लावलेलं आहे, तुम्ही तूप लावून घेतलात तरीसुद्धा चालेल. बघा अगदी गुबगुबीत एक पुरणपोळी खाल्ली तरीसुद्धा बस होईल इतकी छान टम्म फुगणारी आपली पोळी तयार झाली. वरून दोन्ही बाजूने तेल लावायचं आणि ही पुरणपोळी आपण छान अशी भाजून घेणार आहोत. जिकडून हवा जाते असं वाटतंय आपल्याला तिथून थोडंसं उलथान दाबायचं, म्हणजे पोळी आपली पुन्हाही फुलली जाते व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता बघा पोळीच्या दोन्ही बाजू छान अशा भाजून घेतलेल्या आहेत. तुम्हाला ह्याच्यापेक्षा आणखीन जरा खरपूस भाजलेली आवडत असेल पुरणपोळी तर आणखीन थोडीशी भाजू शकता. तर तुम्हाला आणखीन एक पुरणपोळी कशी करायची ते दाखवते. बघा एक छोटासा कणकेचा गोळा घ्यायचा, हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, एक छोटीशी पारी करून घ्यायची. आपण पुरणाचा तर अगोदरच गोळा करून ठेवलेला होता, तो पुरणाचा गोळा घालून आपल्याला अशा पद्धतीने हा पॅक करून घ्यायचा आहे. वरून हवं तर तुम्ही एक्स्ट्राचं हे पीठ काढू शकता किंवा तिथंच दुमडला तरी चालेल. नंतर हाताने तुम्ही असं करू शकता, म्हणजे पुरण सगळीकडे पसरलं जाईल. थोडंसं सुकं पीठ भुरभुरून आपण हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घेणार आहोत.
आता इथं पुरणपोळी मी लाटून घेते, तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं ना तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील, ह्याच्यात काही शंकाच नाही. बघा इथं अलगद हाताने छान अशी पुरणपोळी लाटून घेतली. आता आपण पुरणपोळी तव्यात घालून शेकून घेणार आहोत. बघा थोडीशी भाजली गेली अशी वाटली तरच आपल्याला पलटी करायची आणि वरून तेल लावून आपण ही भाजून घेणार आहोत. अगदी छान सगळ्या पोळ्या आपल्याला टम्म फुगणारे होतात, म्हणजे कुठलीच पोळी फुलली नाही अशी होत नाही. अगदी मला पलटी करायला येत नाहीत अशा ह्या पोळ्या आपल्या टम्म फुगल्या जातात. अगदी वेगळ्याच चवीच्या पौष्टिक अशा आपल्या हे पोळ्या बनवून तयार होतात. करायला देखील सोप्या, पचायला देखील हलक्या आहेत ह्या पोळ्या. कधी कधी बघा कोणाकोणाला चणा डाळ ही पचली जात नाही किंवा काहीतरी पथ्य असल्यामुळे खात नाहीत, मग अशा वेळेस ना तुम्हीही केळ्याची पुरणपोळी करू शकता. आणि ह्याच्या अगोदर ना मी तेलपोळी, गव्हाची पुरणपोळी, मूगडाळीची पुरणपोळी ह्याचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. अगदीच ते सुद्धा परफेक्ट असेच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर तुम्हाला इथं बऱ्याच मी पोळ्या दाखवल्या, तर सगळ्या पोळ्या ह्या टम्म फुगणाऱ्या झालेल्या आहेत. आपण 5 पुरणाचे गोळे केले तर इथं आपल्या 5 पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. अगदी मऊ लुसलुशीत झाल्यात, आपलं कडेपर्यंत सारण गेले आणि भरपूर सारण भरल्यामुळे अगदी गुबगुबीत अशी आपली पुरणपोळी तयार झाली. म्हणजे तुम्ही अगदी एक पुरणपोळी खाल्लात ना तरीसुद्धा तुमचं पोट भरल्यासारखं वाटेल, इतकी आपली छान गुबगुबीत ही पुरणपोळी तयार झाली. अगदी वेगळ्या चवीची, करायला सोपी, झटपट अशी आपली केळ्याची पुरणपोळी तयार झाली. मग तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन लाईक ठोका. व्हिडिओ शेअर करायला विसरू नका तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये म्हणजे ते सुद्धा नाही का आपले असे छान छान व्हिडिओ करून पाहतील. तर तुम्ही वरून तर पोळ्या बघितलात, तुम्हाला मोडूनसुद्धा दाखवते. बघा पोळीचं आपल्या सारण अगदी कडेपर्यंत गेलेलं आहे आणि छान मऊ लुसलुशीत आपली इथं पुरणपोळी तयार झाली. कधीतरी काही तर गोडाधोडाचं खायचं असेल त्यावेळेस नक्की बेत करून बघा. अगदी मी सांगते ना म्हणून थोड्या तरी प्रमाणामध्ये ही केळ्याची पुरणपोळी करून बघा आणि मग मला सांगा तुमच्या ह्या पोळ्या कशा झाल्यात. माझा नेहमी एकच प्रयत्न असतो की नेहमी साधे सोपे व्हिडिओ घेऊन यायचा, म्हणजे जे की सगळ्यांना करून पाहता यावे. मी आशा करते की आजचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला मनापासून आवडला असेल. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.